नमस्कार मंडळी, 500 वर्षांनी नागपंचमीला 5 शुभयोग. या काही राशींना महादेव देतील अपार धन. नागदेवतेच्या कृपेने घरात येऊ शकतो चांगला पैसा. मित्रांनो, नागपंचमी हा श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. असे मानले जाते की नागदेवतेच्या पूजेने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते, तसेच सर्पदंशाची भीती देखील कमी होते. त्याचबरोबर नागपंचमीला महिला झिम्मा फुगडी, झोके आणि विविध प्रकारचे पारंपरिक खेळ देखील खेळतात. नागाची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते असे देखील मानले जाते. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी नागदेवतेची विधिवत पूजा केली जाते, नागाला दूध अर्पण केले जाते. त्याचबरोबर या दिवशी काही विशेष योग देखील जुळून येत आहे, ज्याचा काही राशींना फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत ते योग आणि कोणत्या राशींना होणार आहे त्याचा फायदा. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, 500 वर्षानंतर नागपंचमीला दुर्मिळ योग आणि राजयोग तयार होणार आहे, ज्यामध्ये या दिवशी धनाचा दाता शुक्र आणि व्यापारदाता बुध मिळून लक्ष्मीनारायण योग तयार करत आहेत. तसेच शनी 30 वर्षानंतर कुंभ राशीत भ्रमण करून शश राजयोग निर्माण करत आहे. या दिवशी चंद्रकन्या राशीत असेल आणि राहूसोबत समसप्तक योग तयार करेल. याशिवाय या दिवशी शुभ आणि सिद्ध योगही तयार होणार आहेत. अशा परिस्थितीत हे राजयोग सर्व राशींच्या लोकांवर प्रभाव टाकतील. परंतु अशा काही राशी आहेत ज्यांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. तसेच हे लोक अपार संपत्ती देखील मिळवू शकतात. यावर्षी पंचमी तिथी 29 जुलै 2025 रोजी सकाळी 5:24 सुरू होईल आणि पंचमी तिथी 29 जुलै 2025 रोजी दुपारी 12:46 समाप्त होईल. नागपंचमी 29 जुलैला म्हणजेच मंगळवारी साजरी केली जाईल. तसेच नागपंचमी पूजेचा शुभ मुहूर्त 29 जुलै सकाळी 5:41 ते 8:23 राहील. या शुभ मुहूर्तावर पूजा केल्यास पूजेचे अधिक पटीने फळ प्राप्त होते असे देखील सांगितले जाते. चला तर मग आता जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांना नागपंचमीच्या दिवशी ज्यांच्यावरती महादेवाची विशेष कृपा आणि नागदेवतेची विशेष कृपा राहणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन रास.
5 दुर्मिळ योगांची निर्मिती मिथुन राशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकते. उत्पन्न वाढण्याचे नवीन मार्ग निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला नफा देखील मिळण्याची शक्यता आहे. तसेच जे काम किंवा व्यवसाय परदेशी देशाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा देखील मिळू शकतो. त्याचबरोबर या राशींच्या व्यक्तींसाठी नागपंचमीच्या दिवशी बनलेला हा शिवयोग शुभदायी आहे. त्यामुळे त्यांना अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. तसेच अडकलेली कामे देखील मार्गी लागतील. त्याचबरोबर कर्जाऊ दिलेली रक्कम सुद्धा परत मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. तसेच गुंतवणुकीतून चांगला नफा देखील मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत यश मिळवू शकता. समाजात आदर आणि सन्मान वाढेल. तसेच तुम्ही आयुष्यातील सततच्या ताणतणावापासून देखील या काळामध्ये लांब राहू शकता. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही उपाय म्हणून शिवलिंग आणि नागदेवतेला मध अर्पण करणे फलदायी ठरेल. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी नागपंचमीचा दिवस खूपच खास राहणार आहे, कारण हा दिवस तुमच्यासाठी घेऊन येत आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी भगवान महादेवाचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या करिअर क्षेत्रामध्ये प्रगती करताना दिसाल. त्याचबरोबर तुम्हाला या काळामध्ये अचानक धनलाभ देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये करिअरमध्ये सुद्धा तुम्ही प्रगती कराल. तसेच व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये नफा होण्याची शक्यता आहे. तसेच सिंह राशीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर वैवाहिक जीवन आनंदी राहील. तसेच या काळामध्ये घरामध्ये एखादे धार्मिक कार्य देखील होऊ शकते. त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण देखील राहील. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध अर्पण करणे तुमच्यासाठी फलदायी ठरू शकते. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांसाठी नागपंचमीचा दिवस वरदानासारखाच ठरणार आहे, कारण नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला मिळत आहे महादेवाचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकटे दूर होणार आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती किंवा पगारवाढीचे देखील योग बनत आहेत. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये फायदाच मिळणार आहे. त्याचबरोबर पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून या काळामध्ये तुम्हाला लाभ मिळताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही केलेल्या मेहनतीचे पूर्ण फळ तुम्हाला आता या काळामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर नागदेवतेच्या कृपेने या काळात तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमचे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंधांसाठी हा काळ अनुकूल असेल. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य मिळताना दिसेल. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला पाण्यामध्ये मध मिसळून अर्पण करणे तुमच्यासाठी फलदायी राहील. त्यानंतर शेवटची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीसाठी सुद्धा 5 दुर्मिळ योगांची निर्मिती खूपच लाभकारी राहणार आहे. नागपंचमीच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांना एखादी आनंदाची बातमी नक्कीच मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. नागपंचमीचा दिवस तुमच्यासाठी घेऊन येत आहे प्रगती. तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये प्रगती पाहायला मिळेल. त्याचबरोबर हा काळ विवाहितांसाठी खूपच आनंददायी राहणार आहे. या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे असेल, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. त्याचबरोबर या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. तसेच परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्नसुद्धा तुमचे या काळामध्ये नक्कीच पूर्ण पूर्ण होऊ शकते. तसेच कर्जाऊ दिलेली रक्कमसुद्धा या काळामध्ये परत मिळण्याची शक्यता देखील आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या 4 राशी ज्यांना नागपंचमीच्या दिवशी मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद तसेच नागदेवतेचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात येणार आहे अपार आनंदच आनंद, त्यांचे नशीब चमकू शकते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.